malegaon महापालिकेच्या दप्तराची वारंवार चोरी होत असल्याचं उघड झालंय. गेल्या काही महिन्यांपूर्वी देखील महत्त्वाची कागदपत्रे उकिरड्यावर सापडलेली असताना आता पुन्हा शिक्षण विभागाचे महत्त्वाची कागदपत्र गहाळ झाली आहेत. या खोलीचा दरवाजा तुटलेला असल्यामुळे हा प्रकार उघडकीस आला. या ठिकाणी सामाजिक कार्यकर्त्यांनी पाहणी केली असता तिथं राष्ट्रध्वजाची देखील विटंबना झाल्याचं उघड झालंय. त्यामुळे मनपाने या ठिकाणी नेमलेल्या कर्मचाऱ्यांचं तात्काळ निलंबन करावं, तसंच या प्रकरणात दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्यांनी केली.
आज रोजी आम्ही एवढ्या परिसरातून येत असताना समजले की malegaon महानगरपालिकेचं शिक्षण मंडळाचं हे ऑफिस आहे. या ऑफिसमध्ये कुठल्या तरी चोरट्यांनी दार तोडून प्रवेश करून सर्व कागदांची अस्तव्यस्त अवस्था केली. त्या क्षणी आम्ही इथे पोचलो. पोचल्यानंतर संबंधित लिपिकांना विचारलं का बा तुम्ही इथे आहात, तुमची जबाबदारी आहे का? तो म्हणे आमची जबाबदारी नाही, तो म्हणे आमची जबाबदारी नाही. जगताप साहेब आल्यानंतर ते म्हणे हे जबाबदार आहेत. आणि त्यांना विचारलं तुम्ही जबाबदार असल्यावर मग चाब्या कोणाकडे आहेत? तो म्हणतो मी तुझ्याकडे दिल्या होत्या. तो म्हणतो मी तुझ्याकडे दिल्या होत्या. चाब्यानी त्या कुलूप तिकडून लावलं आहे, दार इकडून तोडलेलं आहे.
वारंवार या पद्धतीच्या घटना malegaon शहरामध्ये घडतात.
नाही, बरोबर आहे, वारंवार नाही घडत आल्या. याच्या अगोदरही बुनकर बाजारमध्ये असंच चार गट्टे सापडले होते, ते रद्दीमध्ये विकत होते. त्या टायमाला बी आपण थांबवलं. आयुक्त साहेबांना लेखी निवेदन दिलं. आयुक्त साहेबांनी कबूल केलं होतं का कारवाई करतो. कारवाई शून्य, कारवाई कुठलीच नाही. त्या कर्मचाऱ्यांना आज एकावन्न हजार रुपये पगार आहे.
याच
त्याला विचारलं तुला पगार किती आहे? तो म्हणे वीस हजार. जर एकावन्न हजार रुपये तो पगार घेतो मग करतो काय? यांच्यावरती निलंबनाची आणि कायमस्वरूपी कारवाई झाली पाहिजे, यांचं निलंबन झालं पाहिजे.
याच ठिकाणी
आलं लक्षात? तरच सिस्टम बदलेल. आणि त्याच प्रकारे ह्या गोडाऊनमध्ये राष्ट्रध्वज हा कधीतरी याच्यावरती सन्मानाने फडकवला असेल, तो उतरून तो तिथे फेकून दिला.
राष्ट्रध्वजात
याच्या मागचं देशप्रेम आहे का राष्ट्रप्रेम आहे तो नंतरचा विषय, परंतु त्याचा अपमान आहे, हा राष्ट्रध्वजाचा अपमान आहे. याच्या संबंधित मी जिल्हा पोलीस स्टेशनला तक्रार करणार याच्याबद्दल. आलं लक्षात? चोरी तर झालीच झाली, हा दरोडा बी म्हणता येत नाही, चोरी बी ते म्हणतात काही झालंच नाही असं ते नंतर दर्शवतात आणि चुकीची माहिती देतात वरच्यांना.
तर malegaon महानगरपालिकेमध्ये आता शिक्षण विभागाचं काही दप्तर इथं अ, चोरलेले आढळून रूम फोडलेल्या अवस्थेत आढळलं, काय सांगा?
आपण इथं malegaon महानगरपालिकेच्या शिक्षण मंडळाचं जे जुनं कार्यालय होतं शाळेमधलं, ते फोडल्याची माहिती मिळताच या ठिकाणी दाखल होऊन काय काय झालंय त्याची माहिती घेऊन आपण लिपिकांना त्यासंबंधी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत.
तर प्राथमिक कुठल्या विभागाचे मग काय माहिती?
सर, काय नुकसान झालं म्हणजे काय चोरीला गेलं?
हे शिक्षण मंडळाचं दप्तर आहे जुनं, तर त्यासंबंधी आपण माहिती घेऊन चौकशी करून संबंधित जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई करू.
तर राष्ट्रध्वज सापडला.
राष्ट्रध्वज फाटलेला अवस्थेत.
राष्ट्रध्वज जो फाटलेल्या अवस्थेत सापडलेला आहे त्याविषयी चौकशी करून कोणी ठेवला, का ठेवला याच्याविषयी चौकशी करून त्याविषयी जे कोणी संबंधित असतील त्यांच्यावरती कारवाई करण्याचे आदेश देऊ.
मनपाच्या जुन्या इमारतीच्या आवारातील शिक्षण विभागाच्या इमारतीतील एका खोलीत हा प्रकार घडलाय. चोरट्यांनी खोलीचा दरवाजा तोडून आतील शिक्षण विभागाची महत्त्वाची कागदपत्रे रद्दी म्हणून चोरून नेली आहेत. आज या प्रकाराची माहिती मिळताच काही सामाजिक कार्यकर्त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली असता तिथं राष्ट्रध्वजाची देखील विटंबना झाल्याचं आढळून आलंय. संतप्त झालेल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी आयुक्तांच्या दालनाबाहेर ठिय्या आंदोलन केलं.
तिरंगा नाही तुमचं रेकॉर्ड तुम्ही सांभाळत, याला तर सन्मानाने गडी करून ठेवली पाहिजे ना.
याची शिक्षा भोगावीच लागेल.
हे फक्त काय, फक्त जनगणमन पुरतं आहे का?
शिक्षा भोगावीच लागेल.
चॉकलेटचे पॉकेट, बिस्किटचे सर्व तिथे अनेक वेळा असे प्रसंग उडवतात महानगरपालिकेत. मग आम्ही काही हेच करायचं का? तो काय म्हणतो माझी जबाबदारी नाही, तो म्हणतो अठ्ठेचाळीस हजार रुपये पगार घेऊन तो म्हणतो माझी जबाबदारी नाही.
त्यासाठीच आपण आता लिहिलंय ना, याच्यात लिहिलंय.
नाही नाही सर, त्याच्यावरती तुम्ही काय कारवाई करणार आहात ते लेखी स्वरूपात द्या.
बरोबर देतो देतो.
आणि याचा हा गुन्हा कोण
या ठिकाणी नेमणूक असलेल्या कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, तसंच पोलिसात गुन्हा दाखल करून चोरट्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली. News bureau, KASMADE update, Malegaon.